Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा सब्जेक्ट पाहणार आहोत, तो म्हणजे कुळ कायदा. कुळ कायदा म्हणजे काय, कुळ कायदा काय सांगतो, याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया कुळ कायदा म्हणजे काय. तर कुळ कायदा हा जमिनीच्या मालकी हक्कासंदर्भातील गैरव्यवहार आणि शेतकऱ्यांच्या शोषणास आळा घालण्यासाठी कुळ वहिवाट अधिनियम लागू करण्यात आला आहे. या कायद्याचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवरील हक्काचे संरक्षण मिळावे यासाठी आहे. मेन उद्देश हा आहे. आता कुळ कायद्याचा इतिहास आणि प्रवास आपण शॉर्टमध्ये पाहूया. सर्वप्रथम एकोणीसशे एकोणचाळीस साली कुळ कायदा अस्तित्वात आला. यानुसार शेतजमिनीवर हक्क असलेल्या व्यक्तींची नोंद सातबारावर करण्यात आली. पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम लागू करण्यात आला. कालांतराने दोन हजार बारामध्ये या कायद्याचे नाव बदलून महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम ठेवण्यात आले. आता कुळ कायदा जो आहे त्याचे तीन प्रकार आहे. कायदेशीर कुळ, संरक्षित कुळ आणि कायम कुळ हे तीन प्रकार आहेत. तर कायदेशीर कायदेशीर कुळ कोणते असते? तर महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम दोन हजार अकराच्या कलम चार अंतर्गत खालील निकष पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला कायदेशीर कुळ म्हणून मान्यता मिळते. ज्या शेतकऱ्याने जमीन मालकाच्या परवानगीने शेती करण्यास शेती करण्याचा करार केला आहे, जी व्यक्ती स्वतःच त्या जमिनीची कसणारी आहे आणि नियमित भाडे खंड देते, जमीन मालकाच्या कुटुंबाचा भाग नसलेली व्यक्ती, संबंधित व्यक्ती पगारावर ठेवलेला नोकर नसावा किंवा जमीन मालकाच्या नियंत्रणाखाली शेती करत नसावी, याला म्हणतात कोणते कुळ? कायदेशीर कुळ. आता सेकंड आहे संरक्षित कुळ. संरक्षित कुळ म्हणजे काय? तर एकोणीसशे एकोणचाळीसच्या कायद्यांतर्गत खालील गटातील व्यक्तींना संरक्षित कुळ म्हणून गणले जाते. जसे की एक जानेवारी एकोणीसशे अडतीस पूर्वी सलग सहा वर्ष शेती करणारे आणि एक जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सलग सहा वर्षे शेती करणारे आणि नेक्स्ट आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शेती करत असलेले. हे तीन प्रकार आहेत, लक्षात ठेवा. आता या व्यक्तीच्या हक्कांची नोंद सातबाऱ्यावरील इतर हक्क या विभागात संरक्षित कुळ म्हणून करण्यात आलेली आहे. आता कायम कुळ, कायम कुळ कोणाला म्हणतात? तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये सुधारित करण्यात आलेल्या कायद्यानुसार खालील व्यक्तींना कायम कुळ म्हणून मान्यता दिली जाते. जसे की ज्यांना रूढी, परंपरा किंवा न्यायालयीन निर्णयाद्वारे कायमस्वरूपी कुळ म्हणून मान्यता मिळाली आहे. आता सातबारावर याची नोंद कायम कुळ या हक्काखाली होते. कुळाची जमीन वर्ग एक मध्ये रूपांतरित कशी करावी हा सर्वांचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे की कुळाची जमीन वर्ग एक मध्ये रूपांतरित कशी करावी. जर कूळ असलेली जमीन वर्ग दोन वरून वर्ग एक मध्ये रूपांतरित करायची असेल तर संबंधित व्यक्तीने तहसील कार्यालयात अर्ज दाखल करणे आवश्यक आहे. यासाठी तहसीलदार हे अधिकृत प्राधिकरण म्हणून कार्य करतात. आता अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते पाहिजे, तर ते कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. एकोणीसशे साठपासूनचे सातबारा उतारे, नंतर आहे फेरफाराची संपूर्ण नोंद आणि थर्ड नंबरवर आहे खसरा पत्रक, नेक्स्ट आहे कुळ प्रमाणपत्र आणि नेक्स्ट आहे कुळाचा चलन दस्तऐवज आणि फेरफार संबंधित कागदपत्रे. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहे. आता ही प्रक्रिया कशी होते, तर ही प्रक्रिया होते तहसील कार्यालयाकडून अर्ज प्राप्त झाल्यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी अहवाल तयार करतात. जाहीर नोटिशीद्वारे जमिनीबाबत कोणालाही आक्षेप आहे का हे तपासले जाते व सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर एक महिन्याच्या आत सातबाऱ्यावर वर्ग एक अशी नोंद करण्यात येते. तर फ्रेंड्स, हा होता कुळ कायदा कसा आहे आणि त्या वर्ग एक वर्ग दोनची जमीन वर्ग एक कशी करतात याबद्दल संपूर्ण प्रोसिजर. Thank you.